अगं आदिती, हा मुलगा बघ ना कसा वाटतोय.
हा. काय यार दिव्याताई, तू पण, तुला माहिती ना मला अरेंज मॅरेजची भीती वाटते.
अगं आदिती, भीती काय वाटायची त्याच्यामध्ये? तुला तुझ्या पार्टनरमध्ये ज्या क्वालिटी हव्यात त्या तू मॅनिफेस्ट करू शकतेस, त्या तू लिहून काढ आणि मॅनिफेस्ट कर. मला नाही का मॅनिफेस्टेशन टेक्निक यूज करून माझ्या स्वप्नातला राजकुमार मिळाला.
असं खरंच होतं का?
हो, होतं असं. वाटलं तर ताईला विचार.
ताई, हा दिव्याताई बोलते तसं असतं का? आपण आपला पार्टनर मॅनिफेस्ट करू शकतो का?
अगं हो, तू तुझ्या जिजूंना नाही का बघत? माझ्या नवऱ्यामध्ये मला ज्या क्वालिटीज हव्या होत्या त्या सगळ्या तुझ्या जिजूमध्ये आहेत. आणि नवऱ्याचं काय घेऊन बसतेस? आपल्या माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राममध्ये आपण स्टुडंट्सकडनं अफर्मेशन्स जे म्हणून घेतो ना, ते ऐकून ज्यांना आठ ते दहा वर्ष बाळ होत नव्हतं त्यांना सुद्धा नॅचरली कन्सिव्ह झालंय. त्यांचे ट्यूब्स ब्लॉक होते त्यांना सुद्धा योगिक लाईफस्टाईल आणि अफर्मेशन्समुळे नॅचरली कन्सिव्ह झालंय. प्लस आपण जे दुसरं टेक्निक शिकवतो Vision Chart, त्यामुळे मुलीने जसं बाळ सिलेक्ट केलेलं त्यांच्या Vision Chart मध्ये, आता त्यांचं बाळ एक्झॅक्टली त्या बाळाप्रमाणे दिसतंय. त्यांनी मला स्वतः फोटो पाठवलेत. अजून काय तुला प्रूफ हवाय? तुम्हाला पण तुमच्या स्वप्नातील आरोग्य संपन्न बाळाला सहजरित्या जन्म द्यायचा असेल तर आत्ता खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि माझ्यासोबत माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम एन्जॉय करा.